नमस्कार, जय जय रामकृष्ण हरी. संतकृपा या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण येणाऱ्या आषाढी वारी विशेष विठ्ठलाचं सुंदर भजन ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.
चला पंढरीला पंढरीला भेटू माझ्या विठ्ठलाला. चला पंढरीला पंढरीला भेटू माझ्या विठ्ठलाला. आषाढीच्या या वारीला जाऊ पंढरीला. आषाढीच्या या वारीला जाऊ पंढरीला. चला पंढरीला पंढरीला भेटू माझ्या विठ्ठलाला. चला पंढरीला पंढरीला भेटू माझ्या विठ्ठलाला. आषाढीच्या या वारीला जाऊ पंढरीला. आषाढीच्या या वारीला जाऊ पंढरीला. आषाढीच्या या वारीला जाऊ पंढरीला. पांडुरंगासाठी पायी वारीमध्ये जाऊ, वारकऱ्या संगे हाती टाळविना घेऊ. पांडुरंगासाठी पायी वारीमध्ये जाऊ, वारकऱ्या संगे हाती टाळविना घेऊ. चला नाचत नाचत जाऊ भेटू पांडुरंगाला. चला नाचत नाचत जाऊ भेटू पांडुरंगाला. आषाढीच्या या वारीला जाऊ पंढरीला. आषाढीच्या या वारीला जाऊ पंढरीला. चला पंढरीला पंढरीला भेटू माझ्या विठ्ठलाला. चला पंढरीला पंढरीला भेटू माझ्या विठ्ठलाला. आषाढीच्या या वारीला जाऊ पंढरीला. आषाढीच्या या वारीला जाऊ पंढरीला. आषाढीच्या या वारीला जाऊ पंढरीला. तूच माय बाप माझ्या विठुराया, तुझ्या कृपेची देवा आम्हा मिळो छाया. तूच माय बाप माझ्या विठुराया, तुझ्या कृपेची देवा आम्हा मिळो छाया. मन वेडावल वेडावल देवा तुला पाहण्याला, मन वेडावल वेडावल देवा तुला पाहण्याला. आषाढीच्या या वारीला जाऊ पंढरीला, आषाढीच्या या वारीला जाऊ पंढरीला. चला पंढरीला पंढरीला भेटू माझ्या विठ्ठलाला, चला पंढरीला पंढरीला भेटू माझ्या विठ्ठलाला. आषाढीच्या या वारीला जाऊ पंढरीला, आषाढीच्या या वारीला जाऊ पंढरीला, आषाढीच्या या वारीला जाऊ पंढरीला.
ओढ तुला भेटण्याची निघालो वारीला, ओढ तुला भेटण्याची निघालो वारीला.
करीन सेवा संतांची थांबता विसाव्याला, करीन सेवा संतांची थांबता विसाव्याला. नाचू वाळवंटी वाळवंटी तुळशी माळा घालून गळा, नाचू वाळवंटी वाळवंटी तुळशी माळा घालून गळा. आषाढीच्या या वारीला जाऊ पंढरीला, आषाढीच्या या वारीला जाऊ पंढरीला. चला पंढरीला पंढरीला भेटू माझ्या विठ्ठलाला, चला पंढरीला पंढरीला भेटू माझ्या विठ्ठलाला. आषाढीच्या या वारीला जाऊ पंढरीला, आषाढीच्या या वारीला जाऊ पंढरीला, आषाढीच्या या वारीला जाऊ पंढरीला.